नमस्कार मंडळी, मी अपेक्षा स्वागत करते तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला सांगते, ही जी मशीन आहे, ही जी सुई आहे सारखं सारखं धागा तोडते. तर का तोडते माहिती का? तर ही जी सुई इकडे शिवणकडे, ही जी सुई आहे हलकीशी खालच्या साईडला लागली, म्हणजे एकदम चिटकून लागली नाही, त्याच्यामुळे सारखं सारखं धागा तोडते. आणि त्याच्यामुळे इकडे बघू शकता तुम्ही, फिनिशिंग पण चांगली येत नाही. जिथून जिथून धागा तुटतोय तिथं तिथं जोडल्यामुळे असं फिनिशिंग येत नाही, बघा गुंता झाल्यासारखं होते. तर त्याच्यामुळं काय करायचं, चांगली सुई लावून घ्यायची अगोदर, हे लूज करायचं चांगलं आणि वरी प्रेस करायचं. जे आता माझी ही चपटी सुई आहे तर चपट्या साईडनं वरती प्रेस करून घ्यायचं चांगलं. एक मिनिट, धागा काढून घेते. ही चपटी साईड मधातल्या साईडला करायची आणि चांगलं वरच्या साईडला प्रेस करून घ्यायचं अगोदर. आणि वरच्या साईडला दाबून धरल्यानंतर मग परत टाईट करून घ्यायचं. आता बघू शकता एकदम चिटकला आहे, तर आता अजिबात धागा तुटणार नाही. त्याच्यानंतर शिवून घ्यायचं. तर तुमचंसुद्धा जर धागा तुटत असेल तर तुम्ही पण चेक करून घ्या की तुमची सुई बरोबर आहे का, कारण सुई जर बरोबर लागलेली नसेल तर सारखा सारखा धागा तुटतो आणि धागा पण तुटतो आणि ही जे सुई आहे तीसुद्धा तुटायची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे जर धागा तुटत असेल तर चेक करून घ्या की तुमची सुई व्यवस्थित लागली आहे का नाही. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चलो.